नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळालं की कृष्णा रानात काम करत असते तेव्हा तिथे एक जण येतो आणि तिला म्हणतो की अगं कृष्णे, तुझी स्वाती गाय विहिरीत पडली आहे पाय घसरून. असं म्हणता क्षणी आता कृष्णा धावत पळत त्या विहिरीकडे निघते, कारण स्वाती ही तिची आवडती गाय असते, तिला वाचवण्यासाठी. तेव्हा तिथे आल्यानंतर ती विहिरीत उडी घेते. पाहते तर काय, तिला ती ती गाय कुठेच दिसत नाही. तेव्हा तिला समजतं की यांनी मला खोटं सांगून इथे बोलवलेलं आहे. आता इतक्या वेळामध्ये जयकांतराव तिथे आलेला असतो. जयकांत हा गावचा गुंड असतो. त्याची कृष्णावरती वाईट नजर असते. कृष्णा विहिरीतून बाहेर येऊ लागते आणि बाहेर आल्यानंतर अंग चोरतच त्याच्यासमोर उभी राहते. तो म्हणतो की आता हा हिरा पाण्यातून वरती आलेला आहे, उन्हात कसा चमकायला लागलाय हा हिरा अतिप्रचंड वेगाने. असं म्हटल्याबरोबर कृष्णा त्याला म्हणते की जयकांत शेठ, तुम्ही असं खोटं सांगून इथं मला बोलवलं हे मला अजिबात आवडलेलं नाही. त्यावरती जयकांत म्हणतो, पण मला आवडलं ना तुला असं पाण्यात भिजलेलं पाहून, आणि मला आवडलेली गोष्ट मी पुन्हा पुन्हा करतो, तेही अतिप्रचंड वेगाने. असं म्हणून तिच्याकडे वाईट नजरेने तो पाहू लागतो. आता कृष्णा ही त्याच्यासमोर उभी असते. तो लगेच तिला म्हणतो की आपल्या कर्जाच्या हप्त्याचं काय झालं, असं तो तिला म्हणतो. असं म्हणून तो तिच्या जवळ येऊ लागतो. तेव्हा कृष्णा बिचारी गरिबासारखी त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, दोन दिवसात तुमचं कर्ज मी तुम्हाला परत माघारी करते. तो म्हणतो, व्याज तर काय मिळेल ग, पण मुद्दलचं काय, तुझी जवानी सगळी चालली आहे, मुद्दलचं काय आहे, माझं ऐक, मी शेवटचं सांगतोय तुला, माझे बनून राहा, माझ्या सगळ्या अपेक्षा इच्छा पूर्ण कर, मी तुला माझ्याबरोबर कायमस्वरूपी ठेवील. असं म्हणून तिच्याजवळ येऊन तिच्या ब-, जबरदस्ती करू लागतो. तेव्हा तो बबन्या असतो तो त्याला म्हणतो की अहो शेठ, तुमचा हप्ता केव्हा आज सकाळी पाठवला गेला आहे. त्यानंतर तो त्याला म्हणतो की आमच्यामध्ये यायचं नाही इथून पुढे अजिबात, आणि तोंड गप्प ठेवायचं. पुन्हा एकदा तो तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो की मी आता तुला सोडणार नाही आहे, मी सांगितलेलं नीट ध्यानात ठेवायचं. आता गावातला एक व्यक्ती येऊन सांगतो की दुष्यंतसाठी बाजाबाईंनी तुम्हाला बोलवलं आहे, दुष्यंत घरी आला आहे. तो म्हणतो मी आत्ता जातोय परंतु पुन्हा येणार अतिप्रचंड वेगाने, असं म्हणून तिथून तो निघून गेलेला असतो. आता कृष्णाला खूप वाईट वाटत असतं, कारण हा बैल जो असतो तो तिचा असतो आणि ती त्याला प्रेमाने कुरवाळत मोठमोठ्याने रडू लागते.